हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, चांगलं लागलं का भाजी? तिखट नव्हती ना? भाजी आवडते आईला, भाजी खाल्ली तिने. चला भाऊ बहिणींनो, आता दिवस मावळायचा वेळ झालाय आणि आम्ही टकला भाव म्हातारी बहीण आता आम्ही पटांगणाला बसण्याची तयारी केलेली आहे. आणि आई पण बसली बरं का पोरचेला.
आता आणलं त्याला दवाखान्यात.
हा आताच आणलंय बारक्याला, ती जुलाब करत होत ना. इकडं काहीतरी बेत खायची तयारी चालली.
त्यांचं चाललंय भेंडी चपाती हाणायचं काम.
हा दुतवायची तयारी चालली. भेंडी मसाला टाकून केली काय ना.
हम्म चटणी.
Bye bye.
संध्याकाळचा टाइम झाल्यावर जरा भारी वाटतं ना.
दिवस मावळायला लागला, इमान चाललंय.
हा
इमान.
हे काय आता हातरून टाकून इथं निवांत आता आराम करणार आम्ही. इथं चटई हातरून ही जागा फिक्स केलेली आहे इथं मी <laughs> तुमच्या पुढं झाडाला पाणी पिणी दिलं मस्त पैकी. ठीक आहे. आहे काय खाताय लेकरा बाळानो?
आम्ही भेंडी.
हाय का आम्हाला भेंडी? खतम हो गई भेंडी.
एवढीशीच होती भेंडी. एवढीशीच होती भेंडी.
हा
एवढीशीच होती भेंडी.
तेवढीशीच होती होय,
हा.
तेवढीशीच होती भेंडी म्हणती, एवढी एवढीशीच होती म्हणती. तुमच्या दाजीने आणली होती पावशेर. पावशेर म्हणजे किती किती ती बी शिवण्याला आवडती ना. लई झालं भेंडीच आणली नव्हती भाऊ बहिणीने. अगं येते का नाही तू गोदाडी घेऊन? टाक तिथं खाली. तिथं चटई आणून हातारली वाढूचन झालं. हे काय इथं आता ब हवेशीर बसायचं बाहेर. संध्याकाळचं वातावरण असलं ना मग भारी वाटतं जरा बसायला उठायला. यारवाळीच हातरून टाकून इथं पटांगणाला बसत असतो, लय भारी वाटत. हम्म दरी आता मी टाकते. ला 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 ल ल ल ल ल ल ल.
मला दिसा नाही ना.
असं हातरायला लावलं होतं मी इकडच्या साईडला ये.
अयो, एवढं काय झालं हसाय?
अशा अशा हे काय अशा त्या टायमात जरा भारी वाटतं ना. आता दिवसभर ऊन लागतं भावा बहिणींनो, दिवसभर. मग ऊन लागल्यावर काय होतं, उन्हाचं बाहेर नाही निघू वाटत. ह्या टायमाला मस्त वाटतं इथं बाहेर बसायला पटांगणाला. आय आव
देव चला देव दे इकडं माझे लेकर चाललो होतो माझ्या सोबत.
बटने को आव,
चला द्या एक झोळी बांधा कमराला, एक काकाव द्या, एक काका
मग बोटच भरून
खा खा नीट बसून.
संपली संपली.
हा संपली वय.
एक बांधतो फाटपडी, एक बांधतो गळ्यात. चला तुम्ही मळ्यात, आपण जाऊ खेळाय तळ्यात. झांगडू उंगडू दुनिया
टोम्या झोपलाय निवांत.
आमचं बाबू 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 बारकोसा बाबू बनेल घालून आला.
ती सटीचं निघत होतं ना, त्याला किरकिर करायचं. मग सटीची दोरी टाकून आणली. ही काय पेटी गळ्यात बांधली त्याच्या.
बांधली. झिक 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 झिक.
हे काय कुठे गेली, माग गेली काय?
हम्म फिरव की येतो जरा मग. थांब थांब.
हा आता कसं दिसतंय बोल, आता कसं दिसतंय बोल, गोलवानी दिसतंय का नाही गळ्यात?
झिंग झिंग. औषध पेला, औषध पेलोय, समजा केलंय आम्ही आता समजत करून टाकलेलं आहे औषध बिवषध
ही नाही काय.
ए थांबाय, त्याला बी बोलायचंय सगळ्यांना.
पिऊन. हम्म
मामांनो, मावशांनो, मावशांनो, काकांनो,
हम्म हम्म हम्म.
हाय.
हे काय हाय करतो, हाय करतो, हाय करतो, हाय करतो, हाय हाय हाय.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तो तो कसा बघतोय तो. मावशांनो, काकांनो, मामांनो, मावशांनो.
आमची होत होती आग, आम्ही आणलं औषध. आमचं पोट कुतू कुतू करत होतं, आम्ही औषध पिलो.
आगच बंद झाली.
आणि आम्हाला लय भाले लागलं, आम्ही ग चुचुक चुचुक जिवाला लाटल्या.
आम्हाला गोल लागलं, आम्ही चांगल्या सुरकी मारून पिलो.
<laughs>
Bye bye.
थांबाय थांबाय, आजी आजी, ए थांबाय थांब की आजी.
झिंकी चिकी झिंकी चिकी.
थांब की मायरा, मायरा थांब थांब.
नाही मायराला खेळू दे आधी, मग
ओ मारा.
हो का तिनं घेतलं नाही, हिनं घेतलं नाही, हिनं घेतलं नाही, पोर मी घेतलं की लगेच आले ती माया दावायला.
बघू बाकी.
इकडे गेली, मला झालं तसे झालं.
आम्ही जेवत होतो, मी घेणार होते त्याला जेवण झाल्यावर.
तांब्याकडे पळाली
ता मग पाणी
ए थांब रे
आणि हे
पिऊन.
थांब, तो काय म्हणतोय.
मग हे मला म्हणते धरा धरा तुमचे पोरग धरा.
खाली खाली टाक, खाली टाक, इथं खेळू दे.
नाही नाही बसू दे कडे.
द्या द्या आमच्या कोल द्या. तुमचं पोरगा पोरगा तुमचा पोरगा.
ए थांब, ए परचार कशाचा आलाय?
परचार आला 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 परचार. ददडंग नदडंग ददडंग डांगलंग ना गिळंग डांगलंग नांगलंग डांगलंग डांगलंग डांगलंग. खुशखबर कुठं आलं दादा?
कशाची खुश खबर आहे रे?
कुठली रे खुशखबर आहे?
अयो अयो
खुशखबर.
झालं माशावानी तोंड.
अयो, खुशखबर खुशखबर खुशखबर. तिकडं डोलाय लागली.
गणपती नाचायला लागला.
डोल डोलतय अग डोल डोलतय अग डोल डोलतय अग डोल डोलतय वाऱ्यावानी डोलतय.
वाऱ्यावरी ग बाई डोल डोलतय वाऱ्यावरी.
डिंडी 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 डिंडी.
मारून नग घेऊ त्याला मी गोंजारतोय, तो सपाट टाकती.
झिंगी चिकी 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 झिंगी चिकी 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 झिंगी चिकी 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 झिंगी
अयो त्यांचं तोंड कसं झालंय.
डोल डोलतय वाऱ्यावरी ग बाई डोल डोलतय वाऱ्यावर.
चिकी आ झिंगी चिकी चिकी. अरे अरे त्याला बसवू नको र.
आठशे खडक्या नऊशे दार गेल्या वटीर गेली गेलं रे.
आठशे खिडक्या नऊशे दार कुण्या वाटणी बा गेली कनार. दाजी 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 दाजी.
दाजी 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 अगं हॅलो हॅलो मी बाबराव बोलतोय.
अहो केली का भाजी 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 भाजी. लय गाणे आम्ही बघायचा.
हॅलो डिंग डिंग मी बाबराव बोलतोय.
परत गेला राती खाल्लं इंग्लिश सांड सांड खाऊन झाला बँड.
अरे बाबा बँड फुटलं. टन
राजा
तर तशा तर तर तशा.
राजा ए राजा.
हा बोल गजा.
चा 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 टा.
लगेच नाही नाही डिंग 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 डिंग. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. दीदी तुझं कसं काय चाललंय तिकडं? मला करमत नाही त्या झोक्यावर डोलत. बाबूराव बोललंय असं.
डोल्यांची नागिन निघाली ठिंग ठिंग, नागोबा डोलाई लागला ठिंग ठिंग. डोल्यांची नागिन निघाली, नागोबा डोलाई लागला ढंगडंग ढंगडंग ढंगडिंग डिंगडिंग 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 डिंगडिंग.
ती म्हणत असं काय पागल झाल्यात काय सगळी.
बाई पागल झालाय का?
रंगपंचमी खेळायची होती का नाही ह्याच्यावर तुम्ही? हा, कसली रंगपंचमी होती खेळायला?
काय रंगपंचमी खेळते आम्हाला आम्हाला माहित माहित नाही ल रंगपंचमी कधी आली आणि कधी गेली.
कोणाला दोडवड माहित नाही.
आली माझ्या घरी ही रंगपंचीम, दंगडंग दंगडंग. आली माझ्या घरी ही रंगपंचीम, दंगडंग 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 दंगडंग, डिंग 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 डिंग.
सुकलं होत पोरलय, चांगलं औषध केलं, आता हसतंय थोडं का नाही, कुठं बघतंय काय मला कळा नाही.
आता कसं झालं ग बय?
तिथं बघायला मशीन ते झाड बघूनच हैराण झालं.
तिथं कसल्या कसल्या होत्या म्हशी, मला वाटलं हाती हाय का काय.
ए
मी निबार बेलू होतो, पण सांगायचं कोणाला काय, माझी बोलभाषा कळणार नाही.
मी म्हणलं रडूनच कालवा करावा.
रडलो नाही मी, गप बसलो तिथं, नुसतं इकडं तिकडे कावळ्या बावळ्या होऊन बघायला लागलो.
पोरा नाही पप्पा, ओ पप्पा, अव कशा कशा म्हशी मला दिसल्या.
मोठ्या मोठ्या दिसल्या, शिंगाच्या वात्या गाया. बेहला शेवड्या समध्यांनी काय माझी चेष्टा लावली, मी लय बेलू.
अयो.
कोण काय बोलतय काय कळाना, माझ्या कानावर येतय कुठल्या बी हाका, चला मम्मीकडे पळा.
त्याला बसवा की पाय दुखत असत. चला.
जिंगळो जिंगळो, कस काय वाटतं मग बाहेर?
हम्म
हा, रिलॅक्स. दिवसभर ऊन बघ वाटतं का?
गप ना गप ना गप बस नको उलटी करतो ते केलं.
दिवसभर बकास वाटतंय,
आणि संध्याकाळचं
संध्याकाळचं झोपल्यावर गार वाटतंय.
छान वाटत.
दिवस उघडला की नऊ दहा वाजेपर्यंत काय माणसं असतात म्हणून काय वाटत नाही.
माणसं जिकडची तिकडे झाले
त्यानंतर समज उघड माळ, जिकडं बघल तिकडं ऊन तान, इकडं मोठा मोठाली दगड.
आणि दगड मोठा मोठा लय.
कोण चिलाट पाखरू दिसत नाही. चार पाच वाजता शेरड करड चढत्यात माळ आणि घाटानी.
गप.
पण आमच्या इथं भारी वाटतं बाबा, तू काही म्हण, आम्हाला तर
तुमच्या घरी तुम्हाला वाटणार भारी, आमच्या घरी आम्हाला वाटणार भारी. ही नीतीचा नियम हाय बाय.
बर बर चालतंय चालतंय.
होय, तुला आमच्या इथलं पाणी गोड लागणार नाही, आम्हाला गोड लागणार. तुझ्या इथलं पाणी आम्हाला शहरासारखं लागणार, बोरचं पाणी आम्हाला तिथलं गाड, आम्हाला तिथलं नारळातलं पेल्यावाले पाणी लागणार.
कशासारखं
असे असते ज्याचा त्याच्या घरचं पाणी.
बघा आहे का,
हो हो,
ज्याजी त्याला गोड
सवय.
सवय सवय.
लागत.
गेलो तुमच्या हॉस्पिटलला, मला कुठल्या जुन्या माळवणात लावलं. कुठला दवाखाना?
अरे ती जुनं माळवा आहे रे, पहिलं तीच लय दिवस.
मी म्हणलं कोणाच्या घरात दवाखाना खोलला.
होय. पिया पियाला तर आमच्या कुठं सुद्धा नाही कर कटत
पोखरण्याकडे जावं लागतं
नाही, करमत नाही म्हणे ती.
तिथं.
कुणाच्या घरी गेल्यावर करमत नाही तिला.
होय, घरातच दवाखाना असल्यावाने आहे इथं.
हा ती त्याच
आम्ही तिथं गेलो, मी म्हणलं ताईत द्या दोरा द्या, म्हणलं इथं पोखरण्याचा हॉस्पिटल कुठं आहे?
ती काय तिथं समोर
मी म्हणलं चांगलं असेल जरा, दोन्ही खुर्च्या ते बसायला आहे असलेल्या.
पोराला तपासलं सुद्धा का हो?
मग होते की, असत की.
हा,
ती
नाही पण
कशाच्या
बघूनच औषध देतो बघून डॉक्टर ते.
तीन माणसं बसली की दवाखान्यात फुल झाला तरी एक ऍडमिट होतं त्यातलं.
हो का आले गुरं मेंढर आले, गुरं मेंढर.
हा, ऍडमिट एक होत,
सलाईन लावली असेल.
एक एकच लाकड होता, त्याच्यावर त्याला झोपवलं.
एक ऍडमिट, एक आलेली आजी, एक आलत गाडीवरून पडून, त्याला नुसतं कापसाचं बोळ लावलं त्याने हाताने चिकटपट्ट्या तिथल्या घेतल्या. डॉक्टर मी घेतो इथल्या चिकटपट्ट्या लावतो त्याला.
ते नाही का एक दरवाजा आहे बघा आतमध्ये, तिकडं पण आहे तर खटाले.
हम्म.
एकच दिसले मला.
ते आतमध्ये एक एक आहे आणि आतमध्ये आहे
आणि ते एक असं कबुतराला खोक करायचं असल्यावर त्यात ठेवलेले औषध. परत तिकडं पलीकडं असा कोणी
बर पैसा किती घेतलं तुझ्या कोंड तेवढं सांग मला.
माझ्याकडून घेतलं ऐंशी रुपये.
हा ऐंशी रुपयात कोणता डॉक्टर तुला आत घेतो?
आमच्या इथं डॉक्टरची शंभर रुपये फी आहे,
आणि मग आणि औषध गोळ्याची वाहिली
पण ते टेंडर काचाच दवाखानं, त्याचं भाडं
काय त्याला दिखाव माल फशीव धंदा,
भाडं नको वय त्याचं घ्यायला. हाताचं खुर्च्याच वजन काटा केलेलाच दहावीस रुपये.
दिखाव माल फशीव धंदा.
हे सर टाळू लागल त्याला.
छान छान छान.
हे जुने कसे जुने कसे होते, जुनी वैद्यकीय तसं आहे आज, म्हणजे अजून इकडली परिस्थिती त्या पद्धतीची आहे.
उशी नाही आणली बाई आपण. हा पहिलं पहिलं नाही. ती डॉक्टर लय मोठा आहे, त्याची पोरगी बी डॉक्टर आहे, पण ती आहे ना आपला नाही म्हणून चालवतो ते, त्याला ही गरज नाही त्या डॉक्टरला दवाखान्याची, पण ही लोकांनी त्याला बांधून ठेवला या.
डॉक्टरच्या घरी गेलो तिकडं पलीकड, ते तर मोबाईल ठेवूनच गेलो. त्या दिवशी टोपी विचारायची होती.
ती आहे ना तुला सांगू का, ती डॉक्टरला गरज नाही.
काला दोन मेडिकल पण एकच हाया
अरे मग आता एवढं मोठं आहे का ती किती ती जेवढ्या ज्या पद्धतीनं
ते टाकले हे टाकले
टाकळी
यायचं तेवढंच.
श्रीगोंद्याला लय मेडिकल घाबते जावं.
ते श्रीगोंदा हाय पाय ब्रँडेड तालुका आहे ते, तालुका आहे तालुका, तालुका कशाला म्हणत्यात.
फक्त जाताना बंडल घेऊन जा खिशात, मग तुला मेडिकलच होईल.
गोंडा आमचा गोंडा कसा हाई.
शोराला
हिच्या घामोळे आल्यात का काय तोंडावर?
जात चावला त्याला आणायला रामाने काय
त्या पुरीचं तर नाक बुजवून टाकलं पुरीने. ह्या पुरीचं नाक तरी हे आहे.
बाई, म्हणजे मी तुला साधी सोपी वाटली काय?
कोणाचं काय साधी सोपी वाटली काय त्याला?
म्हणजे माझ्याकडं नाकातलं नव्हतं तरी मी लिंबाच्या काड्या खुसू खुसू त्याला ते ठेवलंय.
आणि ती आणि ती दहावीला आहे तर तिच्या नाकाला वाजून होल नाही बघ.
काट्याने बोळ पडलं काय? नाही होय.
दोन वेळा पाडलं आणि दोन वेळा बुजावलं.
पाडायचंय का?
हलगर्जीपणा. आणि आता कानाची बी बुजवायचा प्रयत्न चालू झाला.
पाडायचंय का? चालू आहे का? पाडायची का?
प्रयत्न करा, प्रयत्न करा.
तिथले दोन काटान.
ए शिवन्या ये इकडं.
काय त्यांच्या दोघींच चाललंय
आता पोटात भर पडली, आता जरा उलस खेळायच्या गप्पा चालल्यात. आता आपण काय खेळायचं, शिवना पाहुणे खेळायची का लपा छपी का धिंगाणा घरात होदाडाक होदाडाक इकडं तिकडं पळायचं, हे नियोजन चालू असेल.
काय मग?
ही दावलं का रे?
समजा
काय म्हटलं डॉक्टर?
दिल्यात की पाचशे होल्टेजची गोळी.
त्या डॉक्टरने
पोकात नेकड नाही दावली.
दाखवायचं ना त्या डॉक्टरकडे पण.
हो बर नाही.
चला चला चला,
हाताला पण झालता ना
तिकडे चालला धिंगाणा धिंगाणा.
ओ गांधाडे आले होते.
हात नको लावू त्याला.
हो गो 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 गो.
झुम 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 झुम.
झोप आली, चला झोपा.
काय झोप आली काय?
त्याला झोप आली.
पोरग रडतंय. दिष्ट बिष्ट काढ म्हण.
आमचीच झाली असेल,
अशी अशी काय म्हणते त्याला
आणा मिठाचं मिठाचं आणा.
आमचीच झाली दिष्ट.
मीठ आणि प- फुलपात्रात पाणी.
तुमच्या.